अंबड सातपूर औद्योगिक वसाहतीमधील तब्बल 130 कंपन्यांनी अधिकाऱ्यांच्या संगनमताने बेकायदेशीर अतिक्रमण केल्याचा आरोप करत समाजसेवक संतोष शर्मा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र औद्योगिक वसाहत सातपूर यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले होते. या आंदोलनामध्ये रस्त्याच्या मधोमध अंत्ययात्रा काढण्यात आली. तसेच प्रतिकात्मकरित्या अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर देत संतप्त निषेध नोंदविण्यात आला. औद्योगिक वसाहतीतील कामगार भवन गेट समोर संतोष शर्मा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. आंदोलनादरम्यान सरकार विरोधात आणि संबंधित अधिकाऱ्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित केले जात नाही, तोपर्यंत हे आंदोलन असे तीव्र स्वरूपात सुरू राहील, असा इशारा समाजसेवक संतोष शर्मा यांनी दिला आहे. या आंदोलनात संतोष शर्मा यांच्यासोबत प्रिया शर्मा, परसराम नायडू, कैलास दवंडे, बबलू चव्हाण, रज्जाक शेख, इस्माईल सय्यद, सोनी उजागरे, अलका डाखोरे, शकुंतला खरात, कृष्णा सकट, विकी उजागिरे, बबलू बनसोड आणि त्यांच्या मित्रपरिवारासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी पुढे बोलताना सांगितले, येत्या 2 दिवसात यावर निर्णय घेतला नाही तर येत्या 1 मे कामगार दिनाला मुंडल आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या आरोपांवर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र आंदोलनाचे गांभीर्य पाहता प्रशासनाला लवकरच याची दखल घ्यावी लागण्याची शक्यता आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.
याच्यामध्ये आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, 1-1.5 महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. 1-1.5 महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. ते त्यांच्या दर्जातच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात. त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणतात,
आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे.
असे
30 कंपन्या आहे. उद्योजकांना उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्या संग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्याची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही.
आता याच्या
उद्योजक आणि अधिकारी काही
संगमतानेच सगळं चालू आहे. यांची संगमतानेच गाठ चालू आहे. त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगतो.